नमस्कार. आता प्रतिमाच पूर्णाजीला वचनातून मुक्त करते आणि अर्जुन सायलीचं लग्न लावून द्यायला सांगते. आता सर्वजण अर्जुन सायलीचं लग्न लावून देत असतात. ते बघून प्रियाला मोठा धक्काच बसतो. प्रिया स्वतःला त्रास करून घेते. प्रिया आता स्वतःच्या हाताची नस कापते. आता ते बघून सगळ्यांना मोठा धक्का बसतो. आता हे सगळं या अर्जुनमुळे झालं आहे असं रविराजला वाटतं आणि रविराज अर्जुनवर हात उचलतो आणि म्हणतो, बघितलंस ना अर्जुन, माझ्या मुलीची अवस्था काय झाली आहे. फक्त आणि फक्त हे तुझ्यामुळे झालं आहे. तू हे सगळं असं केलं नसतंस तर तिने असं स्वतःच्या जीवाला काही बरं वाईट करून घेतलंच नसतं. लगेच अश्विन म्हणतो, तिला आपण हॉस्पिटलमध्ये नेऊया. मग रविराज आणि अश्विन प्रियाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. इकडे सर्वजण काळजीमध्ये असतात, मूर्ख प्रिया असं कसं करू शकते. आता इथे सायली आणि अर्जुनचं लग्न लागत असतं. कल्पना, पूर्णाजी सर्वजण सायली आणि अर्जुनला आशीर्वाद देतात. तर इकडे हॉस्पिटलमध्ये रविराजला खूपच वाईट वाटत असतं की हे अर्जुनने सगळं केलं आहे. मग अर्जुन आणि सायली प्रतिमाला भेटायला येतात तेव्हा प्रतिमाला सायली म्हणते, thank you आत्या, हे फक्त आणि फक्त तुमच्यामुळे शक्य झालं. पूर्णाजीला तुम्ही असं वचनमुक्त केलं म्हणूनच त्या तयार झाल्या. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो ना प्रतिमा आत्या, हे फक्त आणि फक्त तुझ्यामुळे झालं आहे. प्रतिमा त्या दोघांच्याही पाठीवरून हात फिरवते आणि म्हणते, हे व्हायलाच पाहिजे होतं, कारण तुमच्या डोळ्यामध्ये मी तुमच्या दोघांबद्दल एकमेकांबद्दल तुमच्या प्रेम बघितलं आहे. त्यामुळे तुमच्या दोघांचंच लग्न व्हावं अशी माझी मनापासून खूप इच्छा होती आणि मी तसंच केलं. हॉस्पिटलमध्ये देखील पूर्णाजीला वचन देताना अर्जुनची काय अवस्था झाली होती ना ते मी बघितलं होतं. म्हणून मी सायली तुला बोलले होते ना की सगळं तुझ्या मनासारखं होईल, नको घाबरूस म्हणून. आता झालं ना. तेव्हा सायली म्हणते, आत्या पण ह्या प्रियाने बघ ना कसा स्वतःला त्रास करून घेतला. तेव्हा प्रतिमा म्हणते, काही होणार नाही तिला, ती बरी होईल लवकर आणि तिला तिची चूक कळलीच पाहिजे. मग आता तिथे कल्पना आणि पूर्णाजी येतात आणि म्हणतात, सायली आता तू नको काळजी करूस, तू आता प्रियाचा नको विचार करूस, ती होईल बरी. आता तुम्ही तुमच्या संसाराचा विचार करा, आता इथून पुढे तुम्ही सुखी संसार करा. तर इकडे प्रतिमा ही रविराजला फोन करून विचारते की कशी आहे तन्वी, आता बरी आहे का? तेव्हा लगेच रविराज म्हणतो, हो आता बरी आहे ती. आणि इकडे आता रविराज तन्वीला प्रियाला भेटायला तिच्या इथे आलेला असतो. तेव्हा रविराज म्हणतो, काय करून घेतलास तू हे तन्वी, तुला कळतं की नाही, स्वतःला का त्रास करून घेतलास? आता हे सगळं प्रियाने नाटक केलेलं असतं. ती म्हणते की बाबा माझं बघितलं ना किती अर्जुनवर प्रेम आहे, तरी त्याला माझ्या प्रेमाची किंमत नाही समजली, तरी तो सायलीकडे गेला आणि त्याने सायलीशीच लग्न केलं. तुम्हाला सगळ्यांना कळली पाहिजे की माझ्या प्रेमाची किंमत, माझं अर्जुनवर किती प्रेम आहे. तेव्हा अश्विन म्हणतो, हो तन्वी, मी आता बघितलं तू दादावर मनापासून प्रेम करतेस, पण दादाला त्याची काहीच पडलेली नाही. अगं का दादावर एवढं वेड्यासारखं प्रेम करतेस? त्या दिवशी तुला सांगितलं, जिथे आपला अपमान होतो त्या ठिकाणी आपण प्रेम करू नये. काय एवढं त्याचं ऐकून घेतेस, का अपमान सहन करून घेतेस? तेव्हा रविराज म्हणतो, हो ना, मी सुद्धा तेच म्हणतोय, त्या दिवशीच बोललो होतो मी माझ्या मुलीच्या डोळ्यात पाणी बघणार नाही. अर्जुन तू मनापासून लग्नाला तयार झाला आहेस का, हे मी त्याला सगळ्यांसमोर विचारलं होतं, तेव्हा तो काहीच बोलला नाही. मग मला असं वाटलं त्याचा होकार असेल आणि आता त्याने ऐन लग्नाच्या दिवशी कसा माझ्या मुलीला त्रास देऊन ठेवला आहे. आता ना अर्जुनला मी कधीच माफ करणार नाही. पण हे सगळं प्रियाने सगळ्यांना दाखवण्यासाठी केलेलं आहे. हा प्रियाच्या नाटकाचाच एक भाग आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.